पोलीस आयुक्तांकडे नगरसेवक anand chandanshive यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवभक्त आणि भीमभक्तांनी केली आहे. नगरसेवक anand chandanshive यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस आयुक्ताकडे निवेदनाद्वारे शिवभक्त आणि भीमभक्तांनी केली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त सोलापुरात निघालेल्या मिरवणुकीमध्ये PB ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखावा सादर करण्यात आला होता. यामध्ये सिंहासनारूढ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बनवण्यात आली होती. त्याच अनुषंगाने आक्षेप घेत शिवभक्त आणि भीमभक्त नगरसेवक anand chandanshive यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ललित धावणे या शिवभक्ताने foujdar chavadi पोलीस स्टेशनमध्ये नगरसेवक anand chandanshive आणि मूर्तिकाराविरोधात तक्रार दाखल केली आहे.
जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली त्याबद्दल अगोदर आम्ही शिवप्रेमी तर्फे सर्वांचा निषेध नोंदवतो. आणि आज आम्ही सर्वांनी मिळून सर्व शिवप्रेमीच्या मित्रमंडळीने आम्ही जाऊन CPला निवेदन दिलं आणि ज्या कुणी हे असा प्रकार केला, जे मूर्तिकार असतील त्या प्रबुद्ध महामंडळाचे सर्व पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष यांच्यावर MPDA सारखा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही अशी विनंती केली आहे. आणि ह्या माणसामुळं नेहमी शिवाजी चौक किंवा इतर परिसर, बाळीवेस परिसरामध्ये जातीवादीचं विष पेरलं जातं, ते हे कमी झालं पाहिजे आणि ह्या माणसाला कडक कारवाई करा अशी आम्ही विनंती केलेली आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीमध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जो विटंबना त्यांनी केली की महाराजांचा पूर्ण पेहराव प्रबळ अशा ह्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बसवून महाराजांचा फार मोठा घोर अवमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या अगोदर निवडणुकीच्या संदर्भामध्ये आमचे सकल मराठ्याचे प्रमुख माऊली पवार यांच्या ऑफिसमध्ये जाऊन दमदाटीची भाषा करणे, जाती जातीमध्ये तणाव वाढवणे अशा प्रकारचं सातत्याने या सोलापूर शहरामध्ये घडतं, त्यातून जातीय तेढ निर्माण व्हायला लागला आणि कालच्या तर प्रकरणाचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळं आम्ही आत्ता माननीय पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, गुन्हा दाखल करून त्वरित अटक करा, नाही तर पुढील दिशा हे सर्व शिवभक्त शिवप्रेमी ठरवणार आहेत आणि त्यानंतर मग परिस्थिती एक वेगळ्या दिशेनं जाईल. त्याच्या अगोदर ह्या सगळ्या कारवाया त्यांच्या झाल्या पाहिजे. मग तो मूर्तिकार असेल, त्या मंडळाचा प्रमुख असेल किंवा कोण असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.
कारवाई नाही केली तर नेमकी भूमिका काय असणार आहे तुमची यापुढील?
हो, आणि आता आम्ही CP साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे.
कारवाई नाही झाली तर?
या निवेदनावरती जर विचार नाही झाला तर सर्व बसून आम्ही ठरवणारच आहे पुढील दिशा काय करायची. मग मोर्चा असेल, उपोषण असेल, सोलापूर बंद असेल, अनेक माध्यमातून आम्ही त्याचा हे करणार आहे.
भैयाची घ्या.
हे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी आणि आपल्या भागामध्ये वारंवार आपल्या लोकांना त्रास देण्याचं जाणून बुजून गोष्टी करत आलेल्या आहेत. पण काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे त्यांनी 8 फुटाची जी मूर्ती तयार केली, फक्त चेहरा काढून महाराजांचं तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं चेहरा बसवलेला आहे. मी आनंद चंदनशिवेला जाहीर करतो की छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी ही कुणाची होऊ शकत नाही. आज आम्ही इथं CP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जर येत्या 2 दिवसात जर आनंद चंदनशिवे कारवाई झाली नाही तर सर्व शिवभक्तांची बैठक घेऊन पुढील निर्णय जाहीर करण्यात येईल.
आज सर्व शिवभक्ताच्या या ठिकाणी भावना आपल्याला सगळ्यांना कळल्यात. बाहेर जवळ 1000 लोक जमल्यात आणि शिवाजी महाराज जर कोण अवमान करत असेल तो कुठल्या जातीचा, पातीचा, धर्माचा बघितला जात नाही. त्याच्याबरोबर जे आमचे हे शिवभक्त निर्णय घेतील त्याबरोबर आम्ही सगळेजण राहणार आहे. आणि शिवाजी महाराजची बरोबरी कोणी ह्या जगात करू शकत नाही. सगळ्यांच्या आमच्या भावना दुखावल्यात. एकतर ते जाहीर माफी मागावी.
नाही,
नाही, मी उशीर
जाहीर माफीचा विषयच येत नाही चेअरमन.
मी उशीर आलो, मला माहीत नाही. ते जे निर्णय हे लोक घेतील त्यावर आम्ही आहे सगळे.
साहेब आंबेडकरांच्या सांगता मिरवणुकीमध्ये प्रबुद्ध तरुण मंडळाच्या ट्रॅक्टरवर जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुद्धा मूर्तीची ज्यांनी विटंबना केलेली आहे अशांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व शिवप्रेमींनी आणि शिवभक्तांनी केलेली आहे.
गुन्हा दाखल करून तातडीने अटक करण्यात यावी.
आणि जर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई केली नाही, चाल ढकल केले तर त्याचे दुष्परिणाम शासनास भोगावे लागतील, त्याची पूर्ण जबाबदारी शासनाची राहील अशी मी सगळ्यांच्या वतीने इथे ग्वाही देतो.